Bigg Boss मराठीच्या घरातील सदस्यांना बसला मोठा धक्का. बिग बॉसने केली खूप शॉकिंग अशी घोषणा. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो प्रदर्शित झाला असून त्यानुसार एक खूप शॉकिंग अशी बातमी आपल्या समोर आलेली आहे. तर नेमकी काय आहे ही बातमी आणि काय घोषणा केली बिग बॉसने हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, बिग बॉसनी सर्व सदस्यांना गार्डन एरियामध्ये बोलावून घेतले आणि तिथे एक खूप मोठी घोषणा त्यांच्यासमोर केली आणि ती घोषणा अशी होती की बिग बॉस मराठीचा सीझन 5 हा ब्लॉकबस्टर सीझन होता. हा सीझन प्रचंड गाजला, परंतु बिग बॉस यांनी सदस्यांना काहीतरी असे सांगितले जे ऐकून सदस्य खूप जास्त शॉक झाले आणि त्यांना त्यांच्या कानावरती विश्वासच बसत नव्हता. जसे की तुम्हाला आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले की बिग बॉस मराठीचा हा सीझन लवकरच म्हणजेच येत्या 6 तारखेला निरोप घेणार आहे, हीच घोषणा बिग बॉस यांनी सदस्यांसमोर केली आणि ती घोषणा ऐकून सदस्य प्रचंड दुखी झालेले पाहायला मिळाले. तर मित्रांनो, जसे की आम्ही सांगितले होते ती बातमी खरी ठरलेली असून bigg boss Marathi season 5 लवकरच आपला सर्वांचा निरोप घेणार आहे. तर या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी बीबी डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.